हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा सोमवार आणि श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारच्या माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर आज दुसरा सोमवार आहे आणि माझ्या मुलाचा पण बर्थडे, माझ्या बारक्या मुलाचा बर्थडे आज. तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी त्याचा जन्म झाला होता, पण चार ऑगस्टला, आणि आता ह्या महिन्यामध्ये दुसऱ्या सोमवारी त्याचा बर्थडे आलेला आहे. तर म्हणलं बर्थडेमध्ये आज पावभाजीची पावभाजी करू आणि पावभाजीची रेसिपी पण करू. तर आता टायमिंग झालाय बघा साडेतीन वाजलेले आहेत आणि माझ्या मिस्टरांनी मी जाऊन भाजी घेऊन आलेले आणि भाजीमध्ये आणलेले बटाटे होते घरामध्ये, त्यामुळं टोमॅटो पण होतं आणि फक्त फ्लावर वाटाणा असं आणलेलं आहे. आणि हे गोडमध्ये मी गुलाबजाम आणलेले आहेत, साखराचे गुलाबजाम आणलेले आहेत. आणि त्यानंतर वाटाणा पण मी असा आणलेला आहे, अर्धा किलो आणलेला आहे, दोन पॅकेट अर्धा किलो वाटाणा आणलेला आहे आणि फ्लावर एक अर्धा किलो आणलेला आहे. तर छान अशी पावभाजी करू म्हणलं, मुलाला पण आवडती माझ्या, त्यामुळं पावभाजी करणार आहे आणि कशी करणार आहे ती पण शेअर करते. आणि एक पावभाजी मसाला आणलेला आहे आणि बीट पण आणलेलं आहे. टोमॅटो घरात शिल्लक आहेत त्यामुळे थोडंच पावशेरच टोमॅटो घेऊन आलेले आणि एक अमूल बटर आणलेलं आहे. तर लवकरच सुरुवात करणार आहे भाजी करण्यासाठी. आणि पावाची पण लादी घेऊन आलेले, तर फ्रेश असे पाव पण भेटलेले आहेत. तर आणि इथं येता येता ते एका मावशीकडून ना भाजीवाल्यांकडूनच एक घेतलेले. तर अशी दहा रुपयाला एक होती, तर ह्या वीसच्या तीन कोथिंबीरची कोथिंबीरची गड्डी आणलेली. तर छान आहे, फ्रेश आहे कोथिंबीरची गड्डी पण. तर अगोदर चहा करून पिते आणि मग भाजीला स्वयंपाक स्वयंपाकाची सुरुवात करते. लवकरच पावभाजी करून ठेवते. तर आजच्या आज माझ्या मुलाचा बर्थडे, तर त्याच्यासाठी मी आज पावभाजी छान करणार आहे. अशी पण आधीमध्ये मी करत असते, पण आज जरा जास्त प्रमाणात करणार आहे पावभाजी. तर सगळं सामान आणून ठेवलेलं आहे, मुलाला गुलाबजाम पण आणून ठेवलेले आहेत गोडमध्ये. तर पावभाजी करते, तर चहाला ठेवते अगोदर. तर माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी चहा करणार आहे, तर चहा करण्यासाठी घेते आता. चहा करताना ना मी दूध लगेच टाकत नाही, साखर चहापत्ती पहिलं उकळून घेते आणि मग दूध टाकते. चहा छान होतो तसा पण, त्यामुळे ना पहिलं तर साखर पाणी ठेवत असते आणि मग साखर चहापत्ती साखर चहापत्ती उकळूनच मग चहा करत असते. आणि वातावरण पण एकदम हे झाले, पाऊस चालू होता, भाजी आणायला गेले होते, मध्येच पाऊस पण लागला होता आणि वातावरण इतकं हे झाले ना, ऊन पाऊस वारं, तर त्यामुळे तब्येती पण बऱ्या नाहीत, सर्दी खोकला ताप, मला पण तसंच चालूच आहे, सर्दी खोकला ताप. त्यामुळे काय दोन तीन दिवस ब्लॉग पण मी केला नाही. एक ब्लॉग करून ठेवला होता, ते पण एडिटिंग केलेला नाही आणि अपलोड पण केला नाही. तर ते पण करायचं आहे. माझी पण आता तब्येत बरी नाही, पण जास्त काय नाही, सर्दी खोकला ताप. तर आता चहा करून घेते आणि पावभाजीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते.
तर इथं छान चहा उकळला की दूध टाकून घेतले, थोडं चहा उकळून घेणार आहे आणि भाज्या पण कट करून घेणार आहे. फ्लावर, बटाटा, टोमॅटो आणि कोथिंबीर पण छान अशा तीन गड्डे आणली होती वीस रुपयामध्ये आणि भा कोथिंबीर पण नीट करून घेणार होते. आणि हा रेड कलरचे खाण्याचा कलर पण आणला होता आणि वाटाणा पण पाण्यामध्ये थोडा ठेवलेला आहे आणि फ्लावर इथं नीट करून कट करून घेतलेला आहे आणि इथं उकळत्या पाण्यामध्ये थोडा वेळ उकळून घेणार आहे फ्लावर असा. पावभाजीमध्ये फ्लावर असा उकळून टाकला की फ्लावरचा वास येत नाही, त्यामुळं थोडा वेळ मीठ टाकून एक उकळी काढून घेणार आहे, म्हणजे स्वच्छ फ्लावर होतो आणि फ्लावरचा पावभाजीमध्ये वास पण येत नाही, त्यामुळं मी फ्लावर थोडासा उकळून घेतलेला आहे. इथं जास्त फ्लावर होता अर्धा किलो, तर इथं मी उकळून घेतलेला आहे. आणि इथं वाटाणा, बटाटा, फ्लावर आणि बीट, इथं मी चार टोमॅटो पण कट करून घेतलेले आहेत आणि टोमॅटोची पेस्ट करणार आहे आणि बाकीचं बटाटा, फ्लावर, वाटाणा आणि बीट हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर मी पावभाजी अशीच करत असते कधी पण ह्याच पद्धतीने आणि भाज्या पण इतक्याच घेत असते, दुसरी कुठली भाजी घेत नाही. शिमला मिर्च पण टाकतात कट करून, पण मी अशी शिमला मिर्च कट करून नाही टाकत, शिजताना नाही टाकत, नंतर टाकत असते, ते पण जास्त नाही, एकच शिमला मिरची टाकत असते. तर वाटाणा पण इथं मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन पाण्याने, पॅकेटमधला वाटाणा होता. आणि बटाटा पण इथं सगळ्याच भाज्या मी इथं धुवून घेतलेल्या आहे आणि फ्लावर उकळून घेऊन घेऊन मग शिजण्यासाठी टाकलेला आहे, कारण फ्लावरचा वास येत नाही त्यामुळं. आणि एक बीट पण टाकलेला आहे, बीट कट करून घेतलेला आहे. आणि ह्याच वाटीने तीन साडेतीन वाटी असं पाणी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हळद टाकली नव्हती भाज्या शिजताना, फक्त मीठ टाकलं होतं. बीटमुळं कलर छान आलेला होता. आता इथं मी मीठ पण टाकलेलं आहे, दुसरं तेल वगैरे असं काय टाकलं नव्हतं, कारण भाज्या नुसत्या वाफाळून शिजवून घेणार होते त्यामुळं, आणि लगेच शिजतात पण, त्यामुळं काय इथं मी फक्त मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद नाही टाकलेली. आणि टोमॅटोची पेस्ट करून घेणार होते. आता इथं कुकरमध्ये चार पाच शिट्टी करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडं कांदा टोमॅटो तर आधीच कट केलेला होता, कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे. कुकर थंड झाला, आता इथं कुकर मी उतरून घेतलेला आहे आणि पूर्ण थंड होऊ दिलेला आहे, कारण भाज्या हे करायच्या होत्या, मॅश करायच्या होत्या त्यामुळं. आणि आता इथं मी पावभाजी करण्यासाठी पातेलं पण ठेवलेलं आहे. आता भाजी पण मोठ्याच अशा प्लेटमध्ये काढून घेत घेते, म्हणजे मला हे करता येईल. पण मी मिक्सरमध्ये सगळं फिरून घेतलं, असं मॅश करून घेतल्या नाहीत भाज्या, म्हणलं मिक्सरच्या भांडा पण भांडं मोठं होतं त्यामुळे त्यातच बारीक करून घेतलेलं आहे. आणि भाजी इथं शिजल्यात का बघितलं तर भाज्या पण छान शिजल्या होत्या.
आणि इथं आता मी पहिलं तर टोमॅटो मी आणि अद्रक लसूण हे सगळं एकत्रच वाटण करून घेणार आहे. तेलात छान असं परतून घेते, त्यामुळे मी हे लसूण अद्रक आणि टोमॅटोची पेस्ट हे एकत्रच करून घेते. अद्रक लसूणची पेस्ट काही इथं वेगळं करून घेतलेली नाही आहे. आणि तर इकडं मी पातेलं पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. कांदा पण बारीक कट करून घेतला होता, तीन कांदे बारीक असे कट करून घेतले होते. आणि आता इथं मी टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट पण करून घेणार होते, एकत्रच केली. तर अशी बारीक एकदम पेस्ट करून घेतली आहे. आणि त्यानंतर भाज्या पण मी इथं काढून घेतलेल्या आहेत, मोठ्याच ताटात काढून घेतलेल्या आहेत. ताटातच अशा मॅश केल्या असत्या तरी पण चाललं असतं, पण मिक्सरच्या भांड्यामध्येच इथं मी सगळं भाज्या अशा फिरवून घेतलेल्या आहे आणि बारीक छान झाल्या होत्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण. आणि इथं मी अंदाजेच तेल घेतलं आहे, चार पळी तेल झालं असेल, तर जास्त भाजी करायची होती म्हणून चार पाच पळी तेल घेतलं होतं. आणि तेल छान तापेपर्यंत इकडं मी भाज्या पण पहिला मसाला वगैरे सगळा परतून घेणार होते, कांदा वगैरे तळून. आणि इथं आधीचं थोडंसं बटर राहिलं होतं, अमूल बटर, तेच टाकलं आहे. तर तेल आणि अमूल बटर थोडंच टाकलं होतं. तर भाज्या पण अशा छान शिजल्या होत्या आणि बीट टाकल्यामुळे छान कलर पण आला होता. आणि इथं मी पेस्ट पण करून घेतलेली आहे. तेल छान तापलं की तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर इथं मी एक शिमला मिरची टाकलेली आहे. जास्त नाही, मला शिमला मिरची जास्त आवडत नाही त्यामुळे मी जास्त टाकत नाही, एकच शिमला मिरची टाकलेली आहे. आणि हे सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, कांदा आणि शिमला मिरची. छान तेल सुटेपर्यंत कांदा चांगला परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे पेस्ट करून घेतली होती ती टाकलेली आहे. आता हे सगळं एकत्र परतून घेते हे आणि मसाले नंतर टाकणार आहे. तर हे सगळं अगोदर तर चांगलं तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये इथं मी टाकलेला आहे पावभाजी मसाला टाकलेला आहे, एक पूर्ण पॅकेट टाकलं होतं पावभाजी मसालाचं. आणि घरची चटणी टाकलेली आहे आणि चवीपुरतं आणखी मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकली होती. जास्त मसाले मी टाकले नाही, धना पावडर गरम मसाला असं काही टाकलेलं नाही, थोडे जास्त सिंपलच केलेली आहे भाजी, जास्त मसाले टाकले नाही. घरची चटणी, पावभाजी मसाला, हळद, मीठ इतकंच टाकलेलं आहे सुक्या मसाल्यामध्ये. हे सगळं छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि भाज्या अशा सगळ्या मिक्सरमध्येच फिरवून घेतल्यामुळं छान असं घट्टसरपणा झाल्या होत्या. आपण असं बारीक करतो, मॅश करतो भाज्या, त्याच्यापेक्षा जास्तच हे बारीक झालं होतं. परत वाटत होतं की असंच मॅश केलं असतं तर बरं झालं असतं, पण छान झालं होतं हे पण. सगळं मिक्सरचं भांडं मोठं असल्यामुळे मी सगळं फिरवून घेतलं मिक्सरमध्ये. आता ही सगळी पावभाजी जे वाटण करून वाटून भाज्या सगळ्या बारीक केल्या होत्या ते टाकल्या आणि सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे.
आणि वरतून थोडंसं अमूल बटर टाकलेलं आहे. तर पावभाजी इथं अशी झाली. आणि थोडेसे भांडे होते, म्हणलं भांडे पण घासून घेऊ, म्हणजे घर सगळं स्वच्छ पण होईल, त्यामुळं राहिले की राहतील भांडे. आणि इथं भाजी करून झाली, फक्त आता मला पाव गरम करायचे होते, पण म्हणलं नंतर करता येईल, पाव गरम अगोदर नको करून ठेवायला. भांडे घासून लगेच मांडणीला लावून घेतलेले आहे आणि घर पण थोडंसं आवरून घेतलं इथं मी. आणि भाजी झाली की म्हणजे कसं सगळं व्यवस्थित एक म्हणजे काम झाल्यासारखं वाटतं. तर छान अशी इथं पावभाजी पण करून घेतली आणि घरीच अशी छान पावभाजी केली की घरची पावभाजी पण खाण्यासाठी छान लागते, त्यामुळे तर मी आता अशी पावभाजी करून घेतलेली आहे.
तर आता बघा साडेसात वाजलेले आहेत आणि पावभाजी छान अशी करून घेतली आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे, साधी सोपी अशी छान पावभाजी करून घेतली. आणि आता फक्त पाव गरम करायचे राहिलेले आहेत. आणि आता साडेसात वाजले, कांदा कट करून घ्यायचा आहे, थोडासा कांदा कट केलेला आहे, अर्धा कांदा कट करून घ्यायचा आहे, कोथिंबीर पण. आणि पावभाजीची रेसिपी शेअर केली, कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. आता केक पण आणायला जाणार आहे, तर पुढचा पण ब्लॉग शेअर करत. आता घरात दिवाबत्ती करून घेते, साडेसात वाजलेले, स्वयंपाक उरकला, ल लवकरच सुरुवात केली होती पण कुकर थंड व्हायला हे ते वेळ लागला आणि त्यामुळं तर छान होती अशी घरी पावभाजी केली की, आणि भरपूर पण होती.
तर हा टायमिंग आहे साडेनऊ वाजले होते आणि मिस्टर आल्यानंतर आम्ही केक आणण्यासाठी गेलो होतो. तर इथं म्हणलं केक पण घेऊन येऊ आणि स्वयंपाक तर झालाच होता. तर इथं छान असं केक भेटतं, तर इथूनच घेत असते केक, तर मग इथंच आले होते. आणि मागच्या वेळेस एक दुसरीकडून घेतला होता, पण तिथला पण छान होता, पण इथं केक घेत असते म्हणून इथंच आले होते. तर यातलाच एक असा छान केक घेतला बड्डेसाठी. असं काही ठरवलं नव्हतं, चॉकलेट केक असा घेतला होता. आणि केक वगैरे कट केल्यानंतर आजच्या बड्डेसाठी पावभाजी, गुलाबजाम असं केलं होतं आणि रेसिपी पण शेअर केली आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.